रियाला फोन लावून राहिले ना, लागत नसेल फोन. एवढा बापासारखा बाप पोरीसोबत फ्रेंडली वागत होता. घ्या आता परिणाम भोगून. धाकात ठेवण्यापेक्षा तिच्यासोबत फ्रेंडली वागत होते. पहा ना काय परिणाम झाले तर आता पोरगी तुमच्या समोर नाकासमोर गेली पळून.
तुझ्यामुळं पळून गेली. तू जबाबदार आहे सगळ्या गोष्टीला.
म्हणजे काही झालं की मी जबाबदार आहे. हे घ्या चहा.
फेकतो तिकडच्या.
म्हणजे काही झालं वाईट काही झालं की त्याला जबाबदार मी. आणि तुम्ही त्या अक्षयला डोक्यावर घेऊन नाचत होते, जावाई जावाई करत होते, त्याचे परिणाम आहे ते.
हो, जवाई जवाई करून नाचवायचा मी त्याला डोक्यावर, कारण रिया प्रेम करायची त्याच्यावर. आणि तुझ्या त्या यश सारखा नव्हता बेअक्कल. तो यश तिला सारखे लफडे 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 करून तिला भंडावून सोडायचा. तूच पाहिला होता ना त्या यशला, 45 लाखाचा पॅकेज आहे म्हणून.
हो, मी पाहिला होता 45 लाखाचा पोरगा. मी जे संसारात अडचणी भोगल्या ना त्या मला माझ्या पोरीला भोगू द्यायच्या नव्हत्या. तुमचा तर एक पगार झाला की 2 दिवस पैसा राहतो, त्या पुढच्या महिन्याची वाट पाहा लागते पगाराची. थोड्या थोड्या पैशासाठी नातेवाईकांसमोर हात पसरणं हे मला माझ्या पोरीला होऊ द्यायचं नव्हतं, म्हणून मी श्रीमंत पोरगा पाहिला होता.
हो, अक्षयजवळ पैसा कमी असेल पण प्रेम करायचा रियावर तो, म्हणून आवडायचा मला तो. आणि माहित आहे का, त्यांच्या दोघांमध्ये ना जे बाइंडिंग होतं ना, एकमेकाबद्दल प्रेम, आत्मीयता, विश्वास हा संसाराचा पाया असतो. म्हणून मला आवडायचा तो अक्षय.
तुम्ही भावनेच्या गोष्टी करता. आठवते का आपल्या लग्नात तुमच्या वडिलांनी जेव्हा 2 तोळ्याचा गोप मागितला होता, माझा बाप तुमच्या पायावर डोकं ठेवून ढसाढसा रडला होता. नका सांगू तुम्ही मला ह्या भावनेच्या गोष्टी. आठवते तुम्हाला आपल्या लग्नात तुमच्या घरच्यांनी जेव्हा 2 तोळ्याचा गोप मागितला होता, माझा बाप तुमच्या पायावर डोकं ठेवून ढसाढसा रडला होता. ज्या पोरीचं लग्न होते ना, जी पोरगी आपला अगतिक झालेला बाप जेव्हा पाहते ना, त्या पोरीला काय वेदना होतात हे माझ्यापेक्षा दुसरं कोणी नाही सांगू शकत.
तो गोप तुझ्या बापानं काय दिला मला, फास लावून घेतला मी माझ्या गळ्याला. तेव्हापासून तू माझ्या घरच्या लोकांसोबत कशी वागते ना हे पाहिलं ना मी. कधीतरी मला माझ्या घरच्या लोकांना तू कधी आपुलकीने वागवलं, प्रेमाने वागवलं, वागली कशी कधी त्याच्यासोबत प्रेमाने?
कशी वागणार? त्यांनी गरिबाची लेक म्हणून 17दा हिनवलं. सासू सासऱ्यांचं वागणं, एखाद्याच्या गरिबाची पोरगी आणली आहे म्हणून मोलकरणीसारखे तिला कामं करायला लावणं, तुमच्या भावाच्या बायका कोणत्या पद्धतीनं वागायच्या, श्रीमंतीचा आव्हान माझ्यासमोर ताव दाखवत होत्या. तुमच्या त्या बहिणी सगळ्यांचे ताल पाहिले आहेत मी. कशी जीव लावणार तुम्हाला?
म्हणून तू श्रीमंत पोरगा पाहिला तिच्यासाठी,
बिलकुल मला माझ्यासारखे हाल माझ्या पोरीचे होऊ द्यायचे नव्हते. शेवटी पैसा लागतो आणि पैसा जो पैसा असला ना तरच लोक किंमत देतात.
म्हणून श्रीमंत पोरगा पाहते त्या रियासाठी. तुला एक सांगतो, पैशाने सुख विकत घेता येत नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, संसारात ना गरजेपुरताच पैसा चांगला वाटतो. गरजेपेक्षा जास्त पैसा भेटला ना तर ते संसार बरबादच होतात.
आणि ज्या संसारात पैसा नसतो ना ते संसार सुद्धा बर्बाद होतात. समजलं?
पैसा पैसा पैसा, मूर्ख बाई, तू नुसती पैशावर प्रेम करत बसली आणि मी तुझ्यावर प्रेम करत बसलो. तू मला एखाद्या तिरायतासारखीच बघत राहिली आणि मी तुझ्यावर प्रेम करत राहिलो. पश्चाताप होतो मला तुझ्यासोबत संसार केल्याचा. तुला सांगतो, रिया जर या घरात वापस नाही आली ना तर मी तुझ्यासोबत संसार नाही करणार, सांगून ठेवतो मी तुला.
रिया या घरात येणार नाही. ज्या पोरीला स्वतःच्या बापाचा मान सन्मान समजत नाही ना, ती पोरगी आपल्यासाठी मेलेली म्हणून मी समजते.
आई आहे तिची, अशी बोलते तू?
काय कमी केलं त्या पोरीला वागवताना? पोरासारखं वागवलं, सगळे अधिकार दिले, तिला मनसोक्त जगू दिलं, आणि तिने आज काय केलं? चार लोकांना जेव्हा माहित होईल ना, तेव्हा कोणाच्या समोर तोंड उघडायची जागा नाही राहणार.
तुला सांगतो, रिया जर या घरात आली नाही ना तर तू या घरात राहणार नाही.
मी तिला येऊ देणार नाही. हे घर माझं आहे.
बाप आहे मी तिचा, आणि अशी कशी ती या घरात राहणार नाही मी पाहून घेईन. ती जर या घरात राहत नसेल ना तर तू या घरात राहणार नाही.
रिया या घरात येणार नाही. ज्या पोरीला स्वतःच्या मायबापाचा मान सन्मान समजत नाही ना, ती पोरगी माझ्यासाठी मेलेली म्हणून मी समजते. मी तिला येऊ देणार नाही या घरात.
बघ, जा बाप आहे मी, तुला सांगून ठेवतो, रिया या घरातच राहील, तिचा अधिकार आहे, तिच्या बापाचं घर आहे हे.
स्वतःच्या पोरीला पळून जाताना रोखता नाही आलं, मला म्हणून राहिले घराच्या बाहेर निघ म्हणून. मीच निघते ना घराच्या बाहेर. तुमच्यासोबत संसार केला इतके वर्ष, तीच माझी चूक झाली. माझं लाईफ बर्बाद झालं त्यात.
हो, चल निघ तू घराच्या बाहेर.
निघतेच ना, मीच नाही राहत या घरात. अशा माणसासोबत संसार केल्यापेक्षा ना एकटीने राहिलेली केव्हाही चांगली.
हो, निघ निघ घराच्या बाहेर.
सुखात जगेल मी, सुखात जगेल मी.
हो निघ. हो
मी चुकली तुमच्यासोबत लग्न करून.
जा निघ.
काकू काय झालं? आज तर बोललाही नाही काकू माझ्यासोबत, रागवलंही नाही मला. लयच गरमागरमीत आहे. जाऊ दे. काका कसला विचार करून राहिले तुम्ही? तुमचा ते चहा थंड होऊन राहिला ना, थांबा मी ना गरम करून आणतो.
नको, राहू दे तो चहा.
काहून आणतो ना मी गरम करून. काका तुम्हाला एक गोष्ट सांगू काय? ते देशमुख काकूची पोरगी आहे ना, तिनं ना शिंदी नवरा केला, पण आता दोघंही सुखात आहे. आजकालचे पोरं पोरी ना असेच करतात, मनानच लग्न करतात पण सुखात राहतात. आता तो अक्षय दादा आहे ना, तो काय घटस्फोट घेईन आणि करून टाकेन आपल्या रियाताई सोबत लग्न. अक्षय दादाले रियाताई आणि रियाताईले अक्षय दादा लयच आवडते, दोघांचंही चांगलं होईल. तुम्ही टेन्शन नका घेऊ ना. मी ना ते चहा गरम करून आणते.
नको, राहू दे बेटा तो चहा.
ते जाऊ द्या काका, मी गरम करून आणतो. ते तुम्ही ना त्या काकूले पहा, ते कशा गरमागरमीत निघून गेल्या.
जाऊ दे, ते घर सोडून जातो म्हणते ना, जाऊ दे तिला.
तुम्ही ते भांडणं नंतर करा, पहिले त्या काकूले थांबवा. चला तुम्ही माझ्यासोबत, चला ना, चला बरं.
नाही बेटा, जाऊ दे तिला, तिला नाही राहायचं ना घरात, जाऊ दे तिला.
नाही ना काका, चला ना.
काकू कुठं चालल्या तुम्ही? रिया ताईला शोधायला चालल्या काय? बोलूनच नाही राहिलं, कमालच आहे. काकू मी काय म्हणून राहिली, मला ना 500 रुपये पाहिजे होते अंगावर, अर्जंट आहे. तुमच्या जवळच मागते म्या, बाकीच्या बाया देतच नाही, ऐकवतातच जास्त. तुम्ही देता ना 500 रुपये?
आता याच्या पुढे पैसे साहेबाला मागायचे.
काहून तुम्ही कुठे चालल्या?
मी घर सोडून चालले.
आ तुम्ही काय घर सोडून चालल्या? रिया ताई पळून गेली म्हणून? काकू हे पाय, तुम्ही ना टेन्शन नका घेऊ. म्या कॉलनीतल्या बाहेर सांगितलंच नाही, असं सांगितलं की रियाताई ना त्या नवीन नोकरीच्या इंटरव्ह्यूला गेल्या, आता 20 लाखाचे 30 लाख होणार आहे म्हटलं पगार. तुम्ही टेन्शन नका घेऊ ना काकू. काय घर सोडून जा लागते?
लोक काही नाकात काढून तोंडात नाही घालत काही. मांजर डोळे बंद करून दूध पिते, समजत नाही का लोकांना? सगळेजण पाहत असतात त्या मांजरीला.
शिला जाऊ दे तिला, तिच्या पायी तर माझ्या जीवनाचा सत्यानाश झाला. मलाही बघायचं आहे कोणता भाऊ तिला वागवते आणि कोणती बहीण तिला वागवते.
काका तुम्ही शांत राहा बरं. काकू तुम्ही नका जाऊ बरं. रियाताई पळून गेली, आता मग काका कोणाकडे पाहावं? मग तुम्ही जासान तर तुम्ही काही ऐकत नाही मी.
शिला ते म्हणा तुमचे बहीण भाऊ पाहिले म्हणा मी.
काकू शांत राहा ना तुम्ही. तुम्ही दोघं नाही काय बीपीच्या गोळ्या घेतल्या नाही का सकाळी? निरा बीपी वाढवून राहिले तुमचे दोघांचे.
शिला, आतापर्यंत मी शांत राहिलो, शांत राहिलो म्हणून माझ्या जीवनाचा सत्यानाश झाला. आज सुधरण उद्या सुधरण, सुधरायचं तर नावच नाही आहे तिला. पैसा पैसा पैसा, त्या पैशापायी तिने त्या यशला रियासोबत लग्नासाठी तयार केलं. तुला सांगतो, तो यश ना बेअक्कल आहे.
ते काही असो, तुम्ही अडवा ना काकूले, राहू दे ना.
माझी पोरगी समजदार होती ना, म्हणून त्या यशसोबत लग्न नाही केलं.
माझी पोरगी समजदार होती, त्या यश सारखी बेअक्कल नव्हती, म्हणून तिने लग्न नाही केलं त्या यश सोबत.
शिला तुला सांगतो, लग्न करशील ना तर एखाद्या प्रामाणिक माणसासोबत लग्न करशील, ह्या अशा बेमान माणसासोबत लग्न केल्यापेक्षा.
काकू तुम्ही काही नका बोलू बरं, राहत बरं शांत.
येते मी.
आणि शिला तुला एक सांगतो, स्वतःची अक्कल चालली नाही ना तर नवऱ्याची अक्कल वापर, पण स्वतःचा संसार चांगला कर. माझ्या पोरीचं काय करायचं आहे ना बघून घेईल मी. निघ तू घराच्या बाहेर.
काका तुम्ही शांत राहा बरं. नाही काकू मी तुम्हाला जाऊच नाही देत. काकू थांबवा ना, थांबवा ना, नका जाऊ ना काकू.
नाही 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 नाही, येते मी.
नाही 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 ना काकू, नका ना, नाही
घटस्फोटाचे कागद तयार ठेवा, सोडून देते मी.
नाही ना काकू, काकू नाही ना,
नाही नाही, येऊ दे मला.
शिला तिला जाऊ दे,
नाही ना काका, तुम्ही चुप बसा बरं. नाही नाही
जाऊ दे शिला तिला, तिला नाही राहायचंय घरात ना, जाऊ दे तिला. पाहिजे मी माझ्या पोरीचं काय करायचं आहे तर जाऊ दे तिला.
नाही ना
शिला
चल शिला.
काकू,
सोड तिला, जाऊ दे,
नाही नाही
तुम्ही चुप बसा ना काका, थांबा ना, थांब.
जाऊ दे तिला,
नाही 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 शिला मला येऊ
जाऊ
नाही ना काकू, नाही
दे, शिला
दे तिला, जाऊ द्या,
ना काकू, ना ना नाही ना काकू,
मला येऊ दे. शिला सांभाळा म्हणा त्यांना, त्यांचं घर खूप सांभाळलं आतापर्यंत.
जाऊ दे शिला तिला. हो हो जा शिला, जाऊ दे,
काकू जाऊ नका ताई, नाही मी जाऊ नाही देत तुम्हाला.
जाऊ दे शिला तिला, नाही पाहिजे ती मला या घरात.
थांब ना काका, नका जाऊ ना काकू, नका जाऊ ना.
जाऊ दे शिला मला,
नाही ना काकू, मी नाही जाऊ देत तुम्हाला, मी नाही जाऊ देत.
सोड, जाऊ दे मला,
नाही नाही नाही, द्या बरं ते बॅग इकडे द्या ना.
जाऊ दे शिला मला, सोड तू.
लता,
द्या बरं बॅग.
ए लता, लता,
हट्ट मग येईल आता ते होतं काय काय माहित, आता आग विजवते का फडकावते तर. जाऊ द्या तुम्ही ना काकू, तुम्ही शांत राहा आणि ते तमाशे काही दाखवू नका लोकायले. जा, मी बॅग घेऊन जातो, तुम्ही जा समोर जा.
ये, बरं झालं आली तू. ये बैस.
कसं झालं ग? काही करमतच नव्हतं. यशला म्हटलं चला आपण जाऊन भेटून तरी घेऊ.
चल ये ना, बैस ना.
हो बस. काय म्हणते ग, कशी आहे तब्येत?
काही समजूनच नाही राहिलं काय झालं.
जाऊ दे अगं, आता मुलीच तशा झाल्या. आता काय वाट बघायची का ग? काही फोन वगैरे आला होता?
नाही, यांनी काल लावले होते फोन, पण फोन कोणी उचलत नाही, लागला नाही.
पोलीस कंप्लेंट केली का?
कसले?
ती रिया पळाली त्याची.
कोण म्हटलं रिया पळाली म्हणून?
त्या दिवशीच तर पळाली आपल्या पुढे.
तुला ज्या गोष्टी समजत नाही ना त्याच्याबद्दल बोलायचं नाही. पळून गेली म्हणतो.
अरे हो, पण तो अक्षय खुनी आहे, त्या अक्षय सोबत गेली आहे. मला मला त्या चक्कर मध्ये 2 दिवसापासून मी झोपलो नाही आहे.
तुला माहित आहे का त्यांनी खून केला म्हणून? कशाला जास्त बोलत राहतो? आणि तुझ्या या स्वभावामुळे त्या रियाला तुझा त्रास होतो.
अहो पण पोलीस तर म्हणत आहे ना तो खुनी आहे.
हे बघ यश, ज्या गोष्टी आपल्याला समजत नाही ना त्याच्याविषयी आपण बोलू नये. जाऊन बस मम्मी जवळ चुपचाप.
कालच तर गेली होती आपल्या समोर.
अरे असं बोलत नसतात मोठ्यांसमोर, कशाला बोलायचं? तुला समजत नाही, शांत राहा. लता, आता काय ठरवलं ग?
काय ठरवायचं काय, सगळं बरबादच झालं.
त्यात तुझा काय दोष? सगळा दोष तर भाऊजीचाच आहे. लेक वागवणं इतकी सोपी थोडी असते. तुम्हाला तर मजा वाटली.
यश साहेब पाणी घ्या, आणि पाण्यानं ना आग विजते. तुमच्या आईले सांगा आग भडकवायचे काम करू नका म्हणा.
ए तू कशाला त्याच्यासोबत बोलते का? केव्हाही बांधता यश दादा आणि यश साहेब चालली पुढे पुढे करायला. काय ग ही पोट्टी केव्हाही बांधत अशीच करते. मला बिलकुल आवडत नाहीये हिचं असं वागणं.
कशाला त्या शिलाच्या मागे लागत असता तुम्ही? तुमचा हा यश तिला पैसे देत होता आणि घरातल्या गोष्टी तिच्याकडून काढून घेत होता. संस्कार पाहिजे असतात.
तरुण पोरापोरींवर रात्र गेली ना तर लोक तोंड काढायला जागा देत नाही. कुठे तोंड काळ केलं म्हणून या पोरीनी माय बापाकडे हात दाखवतात. काय तुम्ही संस्कार काढता कोणाचे? तुमच्यासारख्यांनी तर खरं बोलू नाही कोणाला.
माझ्या घरी तुम्ही माझं सांत्वन करायला आले की मला डिवचवायला आले? पोरगाही तसाच. आणि तुम्हाला सांगतो, माझी रिया पळून नाही गेली आहे आणि काही बोलू नका तुम्ही.
यश साहेब, तुमच्या आईले तोंड सांभाळून बोलायला सांगा. कुठं काय बोलायचं कसं बोलायचं कळत नाही का त्याले?
ए तू कोण सांगणार आहे? थोडीशी लांब उभी राहा.
हे पा, मोलकरी नाही मी, पण मला मोलकरी नाही समजत. काका काकू मला घरात पोरीसारखं वागवतात आणि रियाताई गेली म्हणून असं नका समजू की तुम्ही काका काकूले काही बोलसान म्हणून. ना म्या आहे म्हणून काका काकूले काहीच बोलायचं नाही.
वा, काका काकूची पोरगी पैसे घेऊन घरातली माहिती देते. ही अशी पोरगी काका काकूंची. काका काकूला शिकव, मला नको शिकवू.
आई तू काही पण बोलू नको, शांत राहा,
हिच्यासाठी
थोडासा शांत राहा.
तू या पोरीसाठी मला चुप राहायला सांगतो? या चादडल्या पोट्टीसाठी? आणि यांनी घरातले हे अशा झोपडपट्टीतल्या वागवतेत आणि घरच्या पोरींवर तसे संस्कार पडले. झालं आता बसले, आपलंही गेलं, ताकही गेलं, लोणी गेलं, बसले आता चुपचाप.
आई तू चुप बसते की निघायचं इथून?
मी इथे चुप बसायला आलीच नाही. तुझ्यामुळे सगळा हा गोंधळ झाला आणि ही एक पोट्टी.
हे बघा काका, मी रियावर प्रेम करत होतो म्हणून मी अक्षय आणि रियाची माहिती काढायला हिला पैसे देत होतो. पण माझं काय चुकलं काका? ज्याही पोरी मी बघितल्या ना त्या मला पहिलेच बोलल्या की आमचं लफडं सुरू आहे आणि आमच्याशी लग्न नको करू. या लफड्यांना वैतागलो हो तुम्ही.
हा तुमचा यश एवढा शिकला सवरलेला आणि तिला लफड्यांबद्दल विचारतो. समजते का त्याला मुलींसोबत कसं बोलायचं? तर तेवढी तर अक्कल पाहिजे ना, काय बोलायचं मुलींसोबत ते तर कळत नाही त्याला.
पण काका, आम्ही अभ्यास करून करिअर घडवतो आणि जेव्हा लग्नासाठी मुली बघायला जातो ना तर या लफड्यापायी आमची व्हॅल्यू झिरो करतात. वाटत नाही मला माझी बायको माझी असली पाहिजे म्हणून, माझ्या बायकोनी माझ्यावर प्रेम केलं पाहिजे म्हणून.
तुला मैत्री प्रेम या गोष्टी समजतच नाही. एखादी मुलगी एखाद्या मुलासोबत बोलली ना की तिला फक्त लफडं समजतो. कधी कुण्या मुलीसोबत मैत्री केलीच नाही ना तू, तुझा तरी काय दोष आहे त्याच्यात म्हणा.
हो, बायकोही सांभाळतो, तिची बॉयफ्रेंडही सांभाळतो, मी फक्त नावाचा नवरा राहतो. माझ्याकडून नाही होत हे सगळं.
संस्कार पाहिजे असतात घरातले.